अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवांना नैवेद्य कसे अर्पण करावे, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करायची नसते, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा नसतो याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मातील जवळपास सर्वच घरांमध्ये रोज पूजा केली जाते. मनशांती, सकारात्मक सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात, देवांची पूजा करतात. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असे मानले जाते की देवाला प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. तुम्ही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथे सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवांची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्यांचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमांबद्दल आपण जाणून घेऊया. देवाला नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवू नका. देवाला नैवेद्य छोट्याशा चौरंगावर ठेवलं पाहिजे. देवासाठी जो आपण नैवेद्य ठेवतो तो जमिनीवर ठेवू नका, ही काळजी आपण घेतली पाहिजे. तर नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडू नका. तर आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, हे खूप चुकीचे आहे. याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करा आणि आपण अर्पण केलेला नैवेद्य थोड्या वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम घडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसंच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसंच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वेक्सेन, चंडेश्वर, चंदनशिव आणि चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात. नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातील शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देव आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे आहे. यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला आशीर्वाद देतो. तर देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत त्यामध्ये कांदा लसूण नसावी. पण विशेष काळी म्हणजे सणवाराच्या दिवशी आपण सागर संगीत देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकता. रोजच्या पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना आपण अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केले तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही.
तर तसेच नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर बघा, देव भक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहेत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं व 3 वेळा आचमन करावं. ते चमच्याने करा किंवा पळीने करा. पाणी देवावरून फिरवून 3 पळ्या पाणी एका पात्रात टाका. पण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी आपण आवश्यक घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केले असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्याला इच्छेनुसार काही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य आपण देवतांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनवलेलं असावं. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळत नाहीत, म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलंच असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. नैवेद्य अर्पण करतेवेळी 2 मिनिट डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे, हे देवा, यथाशक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचं नंतर काय करावं? आपण देवांना अर्पण केलेलं नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यांच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा. त्यामध्ये काहीही पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक करतो, बनवतो, त्यामध्ये उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. देवांना नैवेद्य अर्पण करतेवेळी ते प्लेट उंच ठेवावे, कारण देवी देवता अन्न ग्रहण करतेवेळी ताटाच्या खाली पाट ठेवायचे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा नैवेद्याच्या खाली पाट ठेवला पाहिजे. तर आपण रोजची पूजा झाल्यानंतर देवांना नैवेद्य कसे अर्पण करायचे याची आज सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.